एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्यानंतर मुलीच काय तर मुलंही सुरक्षित नाहीत असंच म्हणायची वेळ आली आहे. संभलमध्ये एका विवाहित तरुणावर सामूहिक अत्याचार झालाय. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. गावातल्या तीन तरुणांनीच हे कृत्य केलं. नराधम इतक्यावरच थांबले नाही तर त्यांनी या घटनेचा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर व्हायरल केलाय. या प्रकरणी कुटुंबियांच्या तक्रारीनंतर तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी एका आरोपीला अटक करण्यात आली असून दोघांचा शोध सुरू आहे. हे प्रकरण उत्तर प्रदेशच्या संभलच्या रजपुरा पोलीस स्टेशन परिसरात घडलंय. चोवीस वर्षीय तरुण शेतात पहारा देण्यासाठी गेला होता. दरम्यान त्याच गावातल्या तीन मुलांनी त्याला पकडून शेतात नेलं. शेतात नेल्यावर तिघांनीही तरुणावर सामूहिक अत्याचार केला. आरोपींनी या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ बनवला आणि नंतर तो सोशल मीडियावर व्हायरल केला. या तिघांनीही जिवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप पीडित तरुणानं केलाय. तसेच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्याच्यावर अत्याचार करून ते तिघेही पळून गेले असं पीडित तरुणाने सांगितलंय. या कृत्याने मुलगा इतका घाबरला होता की आरोपीच्या धमकीमुळे तो एक दिवस उलटूनही घरी पोहोचला नाही. त्यानंतर कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला पण तो सापडला नाही. दुसऱ्या दिवशी तरुण घाबरत घरी पोहोचला आणि त्याने आपल्याबाबत घडलेली दुर्दैवी घटना घरच्यांना सांगितली. तरुणानं जे सांगितलं ते ऐकून कुटुंबियांना धक्का बसला. याच दरम्यान आरोपींनी बनवलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या कृत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पीडित तरुणाच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला.